नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. एका मित्राने प्रश्न विचारला आहे, तो प्रश्न तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करतोय. Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. प्रश्न असा आहे, प्रश्न वर लिहिल्या बघा, वाचून बघा. 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? म्हणजे 28 माणसं काही दिवसात काम करतात, म्हणजे दिवस त्यांनी सांगितलेले नाहीत. जर दिवसाची संख्या 2/3 केली तर किती माणसे कामावर घ्यावी लागतील, हा असा प्रश्न आहे. त्यासाठी तुम्हाला जर एक प्रश्न ध्यान ठेवा, तुम्हाला जर असा प्रश्न आला की बाबा जे काम आहे, काम कसं आहे, काम जर एकच असेल तर त्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. काम फक्त एक असलं पाहिजे. जर काम दोन असेल तर त्यासाठी फॉर्म्युला वेगळा आहे. सतत एक काम असेल तर या गोष्टीला तुम्ही कधीही बिनधास्तपणे या प्रश्नावर उत्तर तुम्ही लिहू शकता. आता माणसं आहेत तर एक केलं आपण, गुणिले दिवस डी केलं, टाईम 1 केलं, गुणिले वर्क 1 केलं, या पद्धतीनं आपण ते करू शकतो. माणसं आहेत, दिवस, टाईम आणि वर्क असे काही प्रश्न असतात. त्या प्रश्नातला हा एक प्रश्न आहे. आता लिहित असताना काय करायचं आपल्याला, नेक्स्ट टाईम दुसरा जो आहे M2 म्हणजे माणसं, दिवस दुसऱ्या टर्ममधले, टाईम दुसऱ्या टर्ममधला आणि जे वर्क आहे ते दुसऱ्या टर्ममधला आहे, जे दुसरं टर्म आहे, तर अशा पद्धतीने दिलं. तर प्रश्न का म्हणते 28 माणसं, किती माणसं, 28 माणसं एक काम, का म्हणते एक काम, आपण एक घेतलं, एक काम, टाईम दिला नाही म्हणजे टाईमचं आपल्याला घ्यायची काय गरज नाही. त्याने दिवस दिलेत, काय दिलेत, D1 दिवस दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला माहीत नाहीत है ना, काही दिवसात पूर्ण करतात. तर वर्क आपण एक घेतलेला आहे, एकच घेतले आपण. त्यानंतर M2 दिले, काय दिले M2 म्हणजे काही माणसं, म्हणजे किती माणसं कामावर घ्यायला लागतील, 2/3 कसेच केले, दिवसाची संख्या केली तर, म्हणजे आता आपल्याला डे समजून घ्यायचे. डे 2 जे आहे त्याला काय केलं त्यानं, D1च्या कामाची संख्या केली 2/3, जर एवढी संख्या केलं तरच, म्हणजे आता D2च्या ऐवजी आपल्याला D1 लिहायचं आहे, गुणिले D1 आलं का, इथून घेतलं बघा, D1 2/3 गुणिले काम इथं एकच आहे, टाईमचं इथंही संबंध काही नाही. या पद्धतीनं आपण ते लिहू शकतो. आता पुढं काय केलं आपण बघा, 28 गुणिले D1, एक असल्यामुळे गुणाकार करून घेतला तर काही फरक पडत नाही, बरोबर M2 गुणिले D1 गुणिले 2/3. हे एकनं गुणाकार करून घेतला म्हणजे एकची व्हॅल्यू या ठिकाणी आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. आता इथं तुम्हाला तिरकस गुणाकार करायचे. काय करायचे आहे? तिरकस गुणाकार करायचे आहे. बघा, 28 गुणिले D1 भागिले आपल्याला यम काढायचे आहे म्हणून यम या ठिकाणी आपण ठेवून दिलं. आता D1 इकडे घ्या, D1 गुणिले आता ह्यांचा जो आहे संबंध तो कसा असेल, आता तो उलटा होत जाईल. आता 3 जे खाली आहे ते 3 कुठे जाईल, 3 वर जाईल आणि वरचं 2 जे आहे ते कुठे येईल, खाली येईल. आलं का लक्षात? आता ह्या साईडला लिहितो मी, थोडंसं सोपं जाईल. बघा, 28 गुणिले D1 गुणिले 3 भागिले D1 गुणिले 2 बरोबर M2. M2 म्हणजे माणसं आहेत आपल्या दुसऱ्या टर्ममधली आपल्याला काढायची जी माणसं आहेत ती माणसं आहेत. D1 D1 कटला बघा असं है ना, तर बे एक बे, बे एक बे, बेचोक 8, काय झालं मग 14 गुणिले 3 बरोबर किती माणसं आपल्याला अपेक्षित आहेत ते M2. किती माणसं अपेक्षित आहेत ते M2. 4 त्रिकम 12, 12 2 हातच्याला 1, 4 त्रिकम 12, 12 2 हातच्याला 1, 3 1 3 आणि 1 4. तर आपल्याला किती माणसं अपेक्षित आहेत? 42 माणसं आपल्याला अपेक्षित आहेत. जर कामाची संख्या आपण या पद्धतीनं जर केली असेल तर हे आपल्याला असं करता येतं.